नमस्कार सर्वांना, Pratikshasachin या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच वेळा आपल्याला आपला जर कुणी अपमान केला तर सहन होत नाही. म्हणजे आपण जेव्हा चार चौघामध्ये बसलेलो असतो आणि कुणीतरी आपल्याला टोमणा मारतं किंवा मग आपला अपमान करतं, म्हणजे आपल्या शरीराहून म्हणा किंवा आपल्या कामावरून म्हणा किंवा आपल्या व्यवहाराहून किंवा आपल्या परिस्थितीवरून, म्हणजे वेगवेगळ्या कारणावरून कुणी ना कुणी आपला अपमान करत असतो. आणि अशा वेळी काय करतो आपण, त्या अपमानावर रिॲक्ट करत असतो. म्हणजे समजा आपल्याला कोणी काही म्हटलं की तू असाच आहेस, तू तसाच आहेस, आपण रिॲक्ट करतो आणि त्याच्यावर आपला राग काढत असतो. परंतु त्यावेळी काय होतं, समोरच्यानं जर आपला अपमान केला आणि आपण रिॲक्ट केलं तर चार चौघा माणसामध्ये जर आपला अपमान झाला तर त्यांनासुद्धा काय वाटेल की या चूक याचीच आहे किंवा हा खरंच असा आहे म्हणून चिडला आहे. आणि ज्या व्यक्तीनं आपला अपमान केला तो सुद्धा खुश होईल, कारण त्यांना तेच पाहिजे असतं की आपण याचा अपमान करायचा, म्हणजे याला काहीतरी म्हणायचं आणि याला रागामध्ये आणायचं आणि याच्यासोबत मग वाद करायचे आणि याला दुसऱ्यासमोर वाईट ठरवायचं, चुकीचं ठरवायचं. या उद्देशानं काही लोक आपला अपमान करत असतात. तर अशा अपमानाचं आपण प्रत्युत्तर कसं द्यायचं किंवा अशा लोकांपासून दूर राहायचं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कुणीही जर आपला अपमान केला ना तर सगळ्यात मोठी ताकद जी असते ना ती म्हणजे शांत राहणं. म्हणजे कुणी आपल्याला काही म्हटलं की असंच आहे तसंच आहे, तर अशी एक स्माईल द्यायची आणि त्याच्या डोळ्याकडे आपण बघायचं. म्हणजे त्याला असं वाटावं की आपण त्याच्या ज्या अपमानाला हे काही रिॲक्टच केलं नाही किंवा त्यानं जे आपल्याला काहीतरी म्हटलेलं आहे ना त्याचा आपल्यावर काहीच परिणाम झालेला नाही, असं आपण त्याला तिथं दाखवून द्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, अपमान आपला होणार नाही, उलट त्याचाच होईल, कारण आपण काही रिॲक्शनच दिली नाही. आणि अजून एक, असे जे लोकं असतात ना यांच्या आपण दुमार संपर्कात सुद्धा यायचं नाही. म्हणजे यांच्यापासून शक्य होईल तेवढं आपण लांब राहण्याचा प्रयत्न करायचं, दूर राहण्याचा प्रयत्न करायचं. परंतु कधी कधी काय होतं, घरातीलच व्यक्ती असे असतात कधी कधी की आपला अपमान करत असतात. म्हणजे प्रत्येक वेळी घरातील छोटा चुकतो आणि मोठे सर्व बरोबर असतात असंही नसतं. कधी कधी घरातील मोठे व्यक्ती असतात तेही चुकीचं वागत असतात. म्हणजे घरामध्ये एखादा मुलगा आहे, म्हणजे तो म्हणजे काही करत नसतं किंवा मग तो एखाद्या स्ट्रगलमध्ये असेल तर घरच्यांना काय वाटतं की म्हणजे हे आमच्या प्रॉपर्टीवरच जगत आहे किंवा मग याला लालच आहे, या उद्देशानं मग घरचे त्याच्यावर त्याचा अपमान करायला बघतात किंवा त्याला टोमण्यानं बोलायला बघतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीवरून. मग अशा वेळेस काय होतं, त्या मुलाने सुद्धा म्हणजे त्या व्यक्तीने सुद्धा, म्हणजे आपण जर परिवारासोबत राहून किंवा एखाद्या बंगल्यामध्ये राहून जर खुश राहत नसतील, आपल्याला तिथले लोक टोमणे मारत असतील किंवा आपला अपमान करत असतील तर तशा जागेचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे, कारण असं चाणक्य नीतीमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आपण एखाद्या रूमवर किंवा रेंटवर सुद्धा राहून आपण आपलं आनंदी जीवन जगू शकतो. जेव्हा आपण मग या परिस्थितीमधून दूर जातो ना, अशा व्यक्तीपासून दूर जातो ना, तर मग आपोआप आपल्यासमोर अनेक सारे रस्ते येत असतात, पर्याय उपलब्ध होत असतात की आपण काय करायचं काय नाही. आणि कधीकधी लहानांची सुद्धा चूक असते, मोठे बरोबर असतात. म्हणजे याचंच आपण उदाहरण उलटं करून बघू. म्हणजे काही घरांमध्ये असं असतं की आईवडील जेव्हा म्हातारे होतात त्यावेळी घरातील जे मूल सून जे असतात ना ते सासू सासऱ्यांना मग म्हातारपणामध्ये टोमण्यानं बोलतात, त्यांचा अपमान करतात किंवा त्यांना मग मारहाण करतात. म्हणजे त्यांना माहीत असते की आता हे आमच्यावरच डिपेंड आहेत, आम्ही यांना कितीही मारहाण केली किंवा कितीही यांचा अपमान केला किंवा कितीही टोमणे मारले तरी हे आमच्याच सोबत राहणार आहेत, असं म्हणून ते त्यांना त्रास द्यायला लागतात. आणि वृद्धाश्रमामध्ये सुद्धा टाकत नाहीत की त्यांना म्हणजे लोकांचा विचार असतो की चार लोक काय म्हणतील आपण जर यांना वृद्धाश्रमात टाकलं तर, म्हणजे आपण यांना घरातच ठेवायचं आणि अशा प्रकारे आपण यांना त्रास द्यायचा, म्हणजे त्यांचं हे काम सुरू असतं. तर त्यावेळी त्या आईवडिलांना सुद्धा म्हणजे त्या जागेचा त्याग केला पाहिजे, कारण अशा मुलाबाळांमध्ये राहून त्यांची रोज मारहाण सहन करून त्यांचे टोमणे ऐकून अपमान करून जर आपण आनंदी राहत नसतील तर तशा जागेचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे. त्याच्यापेक्षा मग आपण वृद्धाश्रमामध्ये सुद्धा सुखी राहू शकतो. म्हणजे सांगायचं एवढंच की घरातील जरी व्यक्ती असतील, आपला अपमान करत असतील, आपल्याला टोमण्यानं बोलत असतील तर त्या घराचा सुद्धा म्हणजे त्या जागेचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे. कारण म्हणतात ना, म्हातारे व्यक्ती जे असतात ना त्यांच्यामध्ये एका प्रकारचं लहान लहान लेकरांसारखाच आलडपणा असतो. बालपण आणि म्हातारपण हे सारखंच असल्यासारखं असतं. त्यामुळं म्हातारपणामध्ये काही म्हाताऱ्या व्यक्तीकडून छोट्या छोट्या चुका होतात तर ते आपण इग्नोर करायला पाहिजे, कारण वयानुसार ते साहजिकच आहे की त्यांच्यासोबत हे होत असतं. म्हणजे चूक झाली म्हणजे त्यांना मारहाण करणं किंवा त्रास देणं किंवा टोमण्यानं बोलणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे जे अपमान करणारे लोकं असतात, टोमण्यानं बोलणारे लोकं असतात, तर अशा लोकांचा आपण त्याग केला पाहिजे आणि दुम्हार या लोकांच्या आपण संपर्कात सुद्धा राहण्याचा प्रयत्न करू नये. कारण तेव्हा जेव्हा ते लोक आपल्याला काहीतरी बोलत असतात ना तर ती निगेटिव्हिटी म्हणा किंवा मग त्यांचे जे विचार असतात ते आपल्यामध्ये येण्याची, म्हणजे आपण सुद्धा त्याच्यानुसार ॲक्शन द्यायला लागतो हळूहळू. म्हणजे समोरच्यानं एकदा आपला अपमान केला, दोनदा आपला अपमान केला, तीनदा केला, असं आपण 7-8 वेळेस ऐकून घेऊ शकतो. परंतु हळूहळू जरी आपण काही रिॲक्शन नाही दिली तर त्याचं आपलं कन्व्हर्शन जे होतं ना ते ॲक्शनमध्ये होत असतं. त्यामुळं कधीही कोणी जर आपला अपमान करत असेल तर त्या जागेचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे आणि अशा लोकांचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.